वारकरी संप्रदायास कोणतीही गोष्ट कमी पडू देणार नाही, रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. महाराष्ट्र राज्यात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा वारकरी संप्रदाय मोठा आहे. या वारकरी संप्रदायाचा आपणास नेहमीच आदर आहे. वारकरी संप्रदायाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण कायमच तत्पर असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका हीच असल्याचं वक्तव्य रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांनी केलं. ते पंढरपूर येथील स्वानंद अध्यात्म ज्ञानपीठ सेवाभावी संस्थेच्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी या संस्थेचे गुरुवर्य बाळासाहेब फणसे आबा, शिवसेनेचे पंढरपूर प्रसिद्ध प्रमुख शंकरराव कदम हेही उपस्थित होते. पंढरपूर नजीक असणाऱ्या शेगाव दुमाला येथील फणसे महाराजांच्या मठातील कार्यक्रमात मंत्री भरतशेठ गोगावले यांनी भेट दिली. या मठाचे गुरुवर्य बाळासाहेब फणसे यांनी त्यांच्या पुढील समस्या यावेळी मांडल्या. यावर बोलताना गोगावले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची स्वतःची वारकरी संप्रदायासंदर्भातील भूमिका मांडली. राज्यात वारकरी संप्रदाय मोठा आहे. बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं यासाठी स्वतंत्र कक्ष उभारला. शिवसेना वारकरी संप्रदायाच्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे असं सांगून त्यांनी गुरुवर्य बाळासाहेब फणसे यांच्या कार्याचं कौतुक केलं. याप्रसंगी गुरुवर्य बाळासाहेब फणसे, महादेव महाराज मोरे, रमेश वांगणे सर, स्वानंद महाराज शिर्के, सुनील महाराज जाधव, ज्ञानेश्वर महाराज शेळके, दाते सर यांच्यासह असंख्य वारकरी बांधव उपस्थित होते.
रुक्मिणी माता, ज्ञानेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजे छत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार महाराज, मराठी महाराजांचे महाकवी हिंदुहृदय सम्राट आदरणीय श्रीमती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर मानसिक साहेबांचे उद्योग करते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, स्वानंद आध्यात्मिक ज्ञानपीठ विद्यालयाचे आदरणीय त्या सर्वांचे गुरुमाऊली आदरणीय घनश्याम बाबा, आमचे आदरणीय मोरे महाराज, जे शंकरराव कदम, आपले सेक्रेटरी, सगळेच आपल्या संप्रदायाचे संत सज्जन, भाविक मंडळी, माझ्या सर्व लाडक्या भगिनी आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते हो. मोरे महाराजांनी सांगितलं ते बरोबर, कारण तीन चार वेळेला काल आमचं येण्याचं नियोजन होतं आणि काही ना काहीतरी अडथळा होत होता आणि आम्हाला थांबावं लागत होतं. तिथे याचं टेन्शन केलंच होतं आम्ही. ते कालचा कार्यक्रम बाबांनी सांगितलं, दादा पूर्वी माऊलींच्या तिथं मंदिराचा एक उद्घाटन सोहळा शिंदे साहेबांच्या शुभहस्ते होता आणि तिथं त्यांना घेऊन जाणं क्रमप्राप्त होतं आणि म्हणून त्यांचा थोडासा वेळ झाला. म्हणजे असो, फार समाधान वाटतं की आमच्या बाबांनी आणि मोरे बाबांनी सांगितलं की 1 एकर जागा आपण पूर्वी घेतली आणि त्याचा अत्यंत चांगल्या प्रकारचा विस्तार होऊन ज्या काय धर्मशाळा मठ आहेत त्यामध्ये मला वाटतं आपल्या या मठाचं नाव घेतलं जाईल. आणि आमच्याकडे रस्त्याचा लागून एक पाय रस्त्यावरती आणि एक पाय मठातल्या जागेवर आणि एवढा मोठा जागा पंढरपुरामध्ये आता मिळणे मला कठीण आहे. जागा आहेत काय काय, 4 गुंठे, 5 गुंठे, 6 गुंठे, 1 गुंठे अशा काही आहेत, परंतु एवढी मोठी जागा पार्किंगला जवळजवळ अर्धा एकर जागा पार्किंगसाठी ठेवलेली आहे आणि बाकीच्या मध्ये आपले बांधकाम आहे आणि शेकडो वारकरी तिथं आरामशीर विसावा घेत आहेत. असो, बाबांनी एक कामगिरी आपल्याला गेल्या 2-3 वर्षांपूर्वी सोपवलेली आहे. तिला वेळ काळ येत नव्हता, परंतु आमच्या घरी आले आता आमचे शंकरराव कदम आणि इतर काही मंडळींनी त्यांना मनामध्ये घेतलेला आहे आणि ते पूर्ण करण्याची जबाबदारी शंकरराव तुम्हा मंडळींवरती आहे. काही अडचण असू दे त्याला आम्ही आहोत. जबाबदारी देतोय आणि जे कोण आपले जवळचे पदाधिकारी त्यांना घेऊन आपल्याला वस्तुस्थितीला सामोरे जायचं, चुकीचं काही करायचं नाही आहे. आणि म्हणून बाबांचा आदेश घेऊन आपल्याला चालायचं आहे. म्हणजे असो, आम्हाला इथून आता पुण्याकडे जायचं आहे. पुण्याला एक सभा करून रात्रीच मुंबईला, सकाळी आम्हाला पांडुरंगाची पूजा 9:20 सुरू झाली आणि ती 45 मिनिटातच आटोपली बरोबर. रुक्मिणी मातेची पूजा हे सगळं करून आणि मग तिथं गाठी भेटी करत सत्कार समारंभ मुख्यमंत्री ही सगळी धरून आम्हाला सकाळी 6 वाजले जायला रूमवरती. 2-3 तास झोपलो आम्ही. बाबांचे बघितले 3-4 फोन मिस कॉल झाले होते आणि म्हणून आमच्या दादांना सांगितलं की बाबांना निरोप द्या की आम्ही पोहोचलोय. म्हणजे असो, मी आज एकादशी आहे. आपले संतांच्या दोन मोठे सण असतात, एक कार्तिक आषाढी वारी आणि एक कार्तिक वारी. त्याचा आजचा हा शुभ दिवस. या कार्तिक वारीच्या मी आपल्या सगळ्यांना संत सज्जनांना मनापासून एक रायगडचा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो, आपल्याला सगळ्यांना नमस्कार करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णाविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.